महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी. Republican Party of India Athawale गटाचे सर्वेसर्वा रामदास आठवले यांनी दोन दिवसापूर्वीच ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांना साथ घातली होती की तुम्ही वंचित सोडा आणि रिपब्लिकन पक्षात या, माझे मंत्रिपदही घ्या, एकीकरण करा असे साथ घातली असता आता नव्याने त्यांनी एका कवितेतून बाळासाहेबांना डिवचलेच की काय असे वाटते. ते म्हणतात, माझ्या हातात निळा झेंडा आहे, ऐक रे बाळा. ऐकूया काय म्हणतायत रामदास आठवले.
मी कुठल्या पक्षाचा झेंडा हातात घेतलेला नाही, माझा झेंडा निळा झेंडा आहे. अरे ऐक रे माझ्या बाळा, अरे ऐक रे माझ्या बाळा, हा तू माझ्या हातात आहे की नाही झेंडा निळा? निळा झेंडा माझ्या हातामध्ये आहे. अलायन्स असतील, पॉलिटिकल अलायन्स असतात, पण पक्ष म्हणून आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्यासाठी मी कुठल्या पक्षाचा झेंडा हातात घेतलेला नाही, माझा झेंडा निळा झेंडा आहे. अरे ऐक रे माझ्या बाळा, अरे ऐक रे माझ्या बाळा, हा तू माझ्या हातात आहे की नाही झेंडा निळा? निळा झेंडा माझ्या हातामध्ये आहे. अलायन्स असतील, पॉलिटिकल अलायन्स असतात, पण पक्ष म्हणून आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्यासाठी.